मागच्या वेळेला अनंत गीते यांचे सुद्धा काम केले होते. योगेश कदम नसता तर अनंत गीते यांना दापोली मतदारसंघातून मते मिळाली नसती. अनेक गावांमध्ये अनंत गीते यांच्या बाबतीत प्रचंड नाराजी होती. आजपर्यंत कुणबी समाज म्हणून त्यांनी निवडणुका लढवल्या आहेत. विकास त्यांनी काहीही केला नाही. कोणालाही रोजगार उपलब्ध करून दिले नाहीत. 15 वर्ष केंद्रामध्ये मंत्री असतानाही एकही उद्योग रायगड लोकसभा मतदारसंघामध्ये आला नाही. काही गावांमध्ये फक्त त्यांनी समाज मंदिरे बांधली आहेत आणि आता ती अशीच ओस पडली आहेत. मागच्या लोकसभेत त्यांनी जनतेचे उत्तर मिळाले आहे. त्यांना जर पुन्हा पडायचे असेल तर त्यांनी उभे राहावे. दापोली मतदारसंघातून महायुतीच्या उमेदवाराला कमीत कमी 55 ते 60 हजार मते आम्ही मिळवून देऊ.
ही सीट सुटण्याची शक्यता आहे. कदाचित अनंत गीते या ठिकाणाहून उमेदवार उभे असतील. राजकीय समीकरणामध्ये बदललेले पाहायला मिळतात. तटकरे आणि कदम एकत्र आले असताना हा उमेदवार समजा जर असेल तर नेमकं काय चित्र तुम्ही बघता?
बघा, मागच्या वेळेला गीते साहेबांचं आम्ही स्वतः काम केलं होतं, परंतु दापोली मतदारसंघामध्ये, दापोली मतदारसंघ पुरतं म्हणेन अगोदर, योगेश कदम नसता तर गीते साहेबांना दापोली मतदारसंघामध्ये लीड मिळालं नसतं. काही अनेक गावांमध्ये गीते साहेबांच्या बाबतीमध्ये प्रचंड नाराजी होत्या. फक्त आजपर्यंत त्यांनी निवडणुका फक्त कुणबी समाज म्हणून त्यांनी निवडणुका लढवलेल्या आहेत. विकास त्यांनी काहीही केला नाही. त्यांनी कुठल्या एकाही मुलाला त्यांनी कधी नोकरीला लावलं नाही. इतके वर्ष केंद्रामध्ये मंत्री असताना, 15 वर्ष ते केंद्रामध्ये मंत्री होते, एकही उद्योग त्यांच्यामार्फत रायगड लोकसभा मतदारसंघामध्ये आला नाही. फक्त काही गावामध्ये समाज मंदिर मात्र बांधली, समाज मंदिर बांधून ते अशीच ओस पडलेली आहेत. त्याला विकास म्हणत नाही ना. तुम्ही 30-30 35 वर्ष खासदार होतात, 15 वर्ष मंत्री होतात आणि लोकांना हे माहिती आहे, कळतंय ना. मग त्याचं उत्तर मागच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांना मिळालेलं आहे. त्यांना पुन्हा पडायची इच्छा असेल त्यांनी पुन्हा उभं राहावं आणि ह्यावेळेला दापोली मतदारसंघामध्ये त्यांनी लीडची तर अपेक्षा सोडून द्या. त्या उलट महायुतीच्या उमेदवाराला कमीत कमी 55 ते 60 हजाराचं मताधिक्य आम्ही दापोली मतदारसंघामध्ये मिळवून देऊ, कमीत कमी. त्याच्यापेक्षा जास्त होऊ शकतं, परंतु गीतांना दापोली मतदारसंघ ही लांबची गोष्ट आहे.